Durga's Kitchenमध्ये आज आपण ना शिळ्या भाज्यांचे थालीपीठ किंवा धपाटे बनवणार आहेत. अगदी मऊ बनतात. काही छोट्या छोट्या टिप्स आहेत त्या मी तुम्हाला याच्यामध्ये शेअर करणार आहे. त्याच्यामुळे आपले धपाटे कितीही भाज्या असोत, अगर कितीही जास्त पीठ असो, अगदी असेच मऊसर बनतील. चला तर चालू करूयात. या ठिकाणी ना मी तीन पीठ घेणार आहेत. पहिलं पीठ बेसन पीठ, ते चतकोर कप घेणार आहे. दुसरं ज्वारीचं पीठ हे अर्ध कप आणि गव्हाचं पीठ हे एक कप घेणार आहे. याच रेशोमध्ये आपण कुठ हे पीठ घेणार आहेत. याच्या प्रमाणामध्ये तुम्ही कमी जास्तपणा करू नका, नाहीतर कसं होतं माहिती का, आपल्याकडून जर ज्वारीचं पीठ जास्त झालं तर लवकर त्याला पाणी सुटतं आणि फाटतंही. गव्हाचं पीठ जास्त झालं तर रबरासारखं होतं. चला तर या ठिकाणी माझ्याजवळ ना कालची गवारीची शेंग आहे, ती गवारीची शेंग मी एक दोनच चमचे याच्यामध्ये टाकणार आहे. आणखीन एक गोष्ट, याला जास्त आपल्याला पाणी लावायचं नाही. जे काही माझ्याजवळ आता हे उरलेली डाळ आहे, म्हणजे मी वरण केलं होतं, तिखट वरण केलं होतं, हे एक पाच चमचे आपण या तुरीच्या डाळीचं वरण याच्यामध्ये घालणार आहेत. आता याच्यामध्ये ना एक बारीक कट केलेला ना मी एकदम बारीक कट करून कांदा घालणार आहे. याच्यामध्ये तुम्ही कोथिंबीर जास्त प्रमाणात घालू शकता किंवा फ्रेश आपली मेथीची भाजी बारीक कट करून, पालकाची भाजी, कांद्याची पातही तुम्ही याच्यामध्ये घालू शकता. तर या याच्यामध्ये ना एक चमचाभर आपण मीठ टाकू, अर्धा चमचा आपण हळद टाकू आणि एक चमचा ना लाल तिखट टाकू. या भाज्यांमध्ये तिखट आणि मिठाचं प्रमाण तर असतंच, तरीही जे आपण पीठ वापरणार आहे त्या पिठाला टेस्ट येण्यासाठी आपण हे एक्स्ट्राचे वरून मसाले घालणार आहे. आता आपण ना एक चमचा जिरेही घातला आणि थोडीशी कोथिंबीर घातली. भाज्या तुमच्या आवडीप्रमाणे आणि पाहिजे तेवढ्या भाज्या घाला. आणि हे अगोदर आपण मिक्स करून घेणार आहे, सगळं एकजीव करणार आहेत आणि उगी थोडंसं याच्यामध्ये पाणी लागेल. आता पाहिलं हे पूर्ण डाळीचं कलर याला आलेला होता आणि उगी थोडं थोडं करून आपल्याला पाणी घालायचं आहे. कमीत कमी एक ते दीड वाटी आपल्याला पाणी लागेल. आता याच्यामध्ये महत्त्वाची टीप, आता हे जे आपण कणिक मळणार आहेत ना ते सैल सर मळायचे. हे पाहिलं, माझे बोटं पाहिले कसे दुबत याच्यामध्ये डुबत आहेत. असं चपात्यासारखी घट्ट कणिक नाही मळायची, नाहीतर काय होतं आपले धपाटे जे आहेत का ते वातड बनतात. या ठिकाणी मी ना एक सुती कपडा घेतला आहे, त्याला असं चौकोनी करून घेते आणि याच्यावर व्यवस्थित असं पाणी टाकून घेते. आता पाण्याचा वापर मात्र जास्त करायचा आपण प्रत्येक वेळेस. आता हा गोळा घेतला मी कणकेचा, तर यालाही मी प्रत्येक वेळेस पाणी लावत आहे. याला गोल करण्यासाठीही पाणी लावणार, याला थापण्यासाठीही मी पाणीच लावणार. या पाण्याच्या ह्याच्यावर आपण हे असं याला थापून घ्यायचं. जर तुमच्याजवळ सुती कपडा नसला तर तुम्ही ना बटर पेपरवर हे करू शकता. त्या टायमाला बटर पेपरला तेल लावा, पाणी लावू नका बटर पेपर, नाहीतर फाटेल. आणि असे याला ना चार पाच असे होल्स पाडून घ्यायचे, जेणेकरून ना याच्यामध्ये आपल्याला तेल घालून हे छान आतमधून शिजवता येईल.
तवा छानसा गरम झाला, याच्यावरती आपण तेल टाकणार आहेत आणि हे आपलेलं थापलेलं ना हे धपाटा असं टाकून हा कपडा काढून घेणार आहेत आपण आणि वरूनही एक चमचा आपण तेल सोडणार आहेत. या होल्समध्ये पण थोडं थोडंसं तेल सोडणार आहेत जेणेकरून की आतमध्येही चौकडून हे लागेल. अशा प्रकारे हे खमंग धपाटं बनतं. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे मसाले आणि भाजीचा वापर करा. याच्यात भातही तुम्ही घालू शकता, फक्त याच्यामध्ये ना थोडंसं सैलसर हे पीठ आपण मळायचं जेणेकरून आपलं मऊसूत धपाटं बनेल. ही अशी रेसिपी नक्की नक्की बनवा. आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता ना डोंगराळ भागात किंवा ना गावाकडे ना याच्यामध्ये लोण्याचा गोळा टाकून देतात किंवा या धपाट्यासोबत हिरव्या मिरचीचा ठेचाही खातात, दही चटणी अप्रतिम लागतं. आता पहा, हे फर्स्ट माझा धपाटा झाला. आता हे माझ्या मुलीला खायचं होतं म्हणून तिनं बटर लावून या धपाट्याला छानसं शेकत आहे. आता मी सकाळीच हे धपाटे केले होते, पण आता दुपारची वेळ आहे तरीही मी तुम्हाला दाखवते. आपले जे थालीपीठ किंवा धपाटा आहे ना अगदी मऊसर, दुपारपर्यंत ही अगदी मऊ आहे. तुम्ही पाहिला असाल. हे पहा, जर तुम्हाला असं जर नंतर तुम्ही जर आणखीन एकदा तव्यावर गरम करणार असाल तर थोडंसं अलगदचं ना कच्चंच ठेवा, जेणेकरून दुसऱ्या वेळेस जास्त कडक नाही होणार.